नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी, तेलकट न होणारी, संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी गव्हाच्या पिठाची चकली बनवणार आहे. ही चकली खाल्ल्यानंतर कोणालाही ओळखता येणार नाही की ही चकली गव्हाच्या पिठाची आहे. अगदी भाजणीच्या चकली एवढी खमंग खुसखुशीत आणि आतून अगदी मस्त पोकळ चकली तयार होते. चला तर आपण चकली बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्यावरती कॉटनचं कापड असं टाकून घेतलं. आता यामध्ये मी या कपाने 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. या भांड्यामध्ये मी बरोबर 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतलेलं पीठ या कापडावरती घालायचं आणि हे कापड असं एकत्र करून या कापडाला आपल्याला गाठ बांधून याचं असं गाठोडं तयार करून घ्यायचं आहे. गाठ आहे ती घट्ट बांधायची. बघा, या पद्धतीने इथं मी अगदी व्यवस्थित अशी गाठ बांधून घेतलेली आहे. कुकरमध्ये आता मी पाणी घातलं, त्यामध्ये वाटी ठेवली, तिथं स्टँड ठेवलं तरी चालेल, त्यावरती एक बाऊल ठेवला आणि बाऊलमध्येही बांधलेले पिठाचं गाठोडं ठेवलं, त्यावरती झाकण ठेवलं, कुकरचं झाकण बंद करून घेतलेलं आहे. वरती झाकण ठेवल्यामुळे कुकरचं जे वाफेचं पाणी आहे ते यावरती पडत नाही, यासाठी वरती झाकण ठेवायचं. आता कुकर मी गॅसवरती ठेवला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड होण्यासाठी ठेवला. थंड झाल्यावरती कुकरमधून हे भांडं मी काढून घेतलं आणि पूर्ण असं थंड करून घेतलेलं आहे. पीठ आहे ते पूर्ण थंड झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं अगदी घट्ट असं इथं पीठ आपलं झालेलं आहे. आता ताटामध्ये हे गाठोडं ठेवलं आणि असं सोडून घेतलं तर तुम्ही पाहू शकता पिठाच्या अशा गुठळ्या झालेल्या आहेत. आता हे आपल्याला फोडण्यासाठी तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करून घेऊ शकता. आता थोडंसं असल्यामुळे मी मिक्सरला बारीक न करता इथंच असं हे कापड आहे ते पलटी करून घेतलं आणि छोट्या वरवंट्याने असं टेचून घेतलं, म्हणजे पिठाच्या सगळ्या गुठळ्या आहेत त्या फुटल्या जातात. अशाच पद्धतीने सगळ्या बाजूने मी पिठाच्या गुठळ्या आहेत ते फोडून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूने पिठाच्या इथं मी गुठळ्या फोडून घेतलेल्या आहे. आता या भांड्यामध्ये मी पीठ भिजवणार आहे, त्यावरती चाळणी ठेवली आणि गुठळ्या फोडलेलं पीठ चाळणीमध्ये घालून घेतलं आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने इथं मी सगळं पीठ या भांड्यामध्ये चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यामुळे जर एखाद दुसरी पिठाची गुठळी राहिली तर ती काढता येते, यासाठी आपल्याला पीठ आहे ते चाळूनच घ्यायचं आहे. आता या चाळून घेतलेल्या पिठात 1 चमचा ओवा घातला, 2 चमचे लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत, 1 चमचा इथं धने आहेत ते मिक्सरला बारीक करून घेतले ते घातले, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या पोह्या खाण्याच्या चमच्याने मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आहे ते कडकडीत गरम करून घेतलं. ते गरम केलेलं तेल या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल आहे ते 2 चमच्यापेक्षा जास्त घालायचं नाही. तेलाचं मोहन जास्त झालं तर चकली तळताना तेलामध्ये विरघळू शकते, यासाठी 2च चमचे तेल घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ आहे ते घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर चकलीला काठे येत नाहीत, यासाठी आपल्याला घट्टसर पीठ मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं, त्याला एक गोळा घेतला, हातावरती असा मी फिरवून घेतला आणि त्याचा थोडासा रोल केला, कारण मी हे अंजलीच्या सोऱ्यामधून करणार आहे, त्यामध्ये अगदी सहज घालून घेतला. आणखीन थोडंसं पीठ लागतंय म्हणून आणखीन सोऱ्यामध्ये मी थोडंसं पीठ घालून घेतलं. आता सोऱ्याचं झाकण बंद करून घेत आहे. व्यवस्थित असं झाकण बंद करून घेतलं बघा. आणि यामध्ये आता ताटामध्ये आपण चकल्या करून घेऊया. सोऱ्या प्रेस करून अगदी व्यवस्थित तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं चकली तयार होत आहे. अशाच पद्धतीने मी इथं पूर्ण चकली इथं तयार करून घेतली. पीठ अगदी छान झालेलं असल्यामुळे ताटालाही चकली अजिबात चिटकत नाही. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या चकल्या करून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता दुसरीही चकली मी इथं अशीच करून घेतली. याच पद्धतीने मी ताटामध्ये बसेल तेवढ्या चकल्या इथं करून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त चकल्या इथं तयार झालेल्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं का नाही हे पाहण्यासाठी थोडंसं पीठ टाकलं तर वरती येते. एवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. खूप कडकडीत असं तेल गरम करायचं नाही. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करून आपण चकली घालून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आहे ती मिडियम ठेवायची. जर फुल गॅसवरती आपण चकली तळली तर वरून भाजली जाते, आतमधून चकली भाजली जात नाही. यासाठी लो टू मिडियम फ्लेम ठेवूनच आपल्याला चकल्या आहेत ते मस्त खमंग भाजायचे आहेत. बसेल तेवढ्या तेलामध्ये चकल्या मी घालून घेतल्या. आणि थोडंसं चकली लगेच पलटी करायची नाही, तर तेलाचे येणारे बुडबुडे आहेत ते थोडे कमी झाल्यानंतर चकली आपल्याला अशी पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज मस्त अशा चकल्या आपल्या इथं पलटी झालेल्या आहेत. अजिबात या तेलामध्ये विरघळल्या वगैरे नाहीत. चकल्या अशा अधूनमधून हलवत आपल्याला मस्त छान लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा अगदी छान तळल्या जात आहेत. मी अशा पलटून चकल्या मस्त तळून घेतल्या. आता चकलीला येणारे तेलाचे पूर्ण बुडबुडे कमी झालेले आहेत. चकलीला खमंग कलरही छान लालसर आलेला आहे. तळलेल्या चकल्या तेल नितळून मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी चकली आपली इथं तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या चकल्या मी इथं तळून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता अगदी छान मस्त आपली गव्हाच्या पिठाची अगदी झटपट होणारी चकली इथं तयार झालेली आहे. गौरी गणपतीमध्ये कामाची खूप रेलचेल असते, अशा वेळेस तुम्ही अशी पटकन होणारी अगदी खुसखुशीत खमंग गव्हाच्या पिठाची चकली तुम्ही नक्की करून पहा. अगदी खुसखुशीत होते आणि ही चकली संपेपर्यंत खुसखुशीत राहते, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा अशी चकली नक्की करून पहा. तुम्हाला एक चकली मी दाखवते, अगदी तेलकट न होता अगदी आतून खुसखुशीत अशी ही चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.